आचार्य विनोबा भावे ग्रामीण रुग्णालय सावंगी मेघे, स्व आशादेवी चव्हाण बहुउद्देशीय संस्था पहूर यांच्या संयुक्त विद्यमाने निशुल्क भव्य सर्व रोग निदान उपचार आणि मोफत शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन मे 23 रोजी सकाळी 9 ते दुपारी 4 वाजेपर्यंत महेश भवन कारंजा येथे करण्यात आले होते. सदर शिबिरात 4786 रुग्णाची तपासणी व 971 रुग्ण रेफर करण्यात आले आहे. शिबिरात रोग नोंदणी व तपासणी सकाळी 9 वाजता सुरू करण्यात आली. दुपारी 12:30 वाजता औपचारिक उद्घाटन करण्यात आले. या उद्घाटनाला अध्यक्ष म्हणून या शिबिराचे आयोजन करते डॉक्टर महेश चव्हाण, तर प्रमुख अतिथी म्हणून गजानन भाऊ अमदाबादकर, आशिष श्यामसवई, सर्व पत्रकार मंडळी अध्यक्ष विश्वनाथ राऊत यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. उद्घाटनचे अध्यक्ष डॉक्टर महेश चव्हाण यांनी मोफत शस्त्रक्रिया शिबिराचे उद्देश महत्त्व स्पष्ट केले. सदर शिबिरात आरोग्यविषयक बाबीची तपासणी करून पुढील उपचाराकरिता सावंगी मेघे येथे रेफर करण्यात आले. सर्व प्रकारच्या रुग्णाच्या आजाराचे अनेक डॉक्टर उपलब्ध होते. आवश्यकतेनुसार व डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार पूर्णत मोफत रुग्णांचा आजार सरकारी योजनेला प्राधान्य देण्यात येईल. रुग्णांचा आजार महात्मा फुले जन आरोग्य योजनेत आल्यास उपचार मोफत करण्यात येईल. तसेच भरती रुग्णांना हॉस्पिटलमध्ये जाण्याकरिता वाहनांची व्यवस्था मोफत राहील. तसेच महाराष्ट्र बहुजन पत्रकार संघ शाखा कारंजाचे सर्व पत्रकार यांनी या शिबिराला भेट दिली. Karanja Asmita News करिता महेंद्र गुप्ता, मुख्य संपादक
सोबतच डॉक्टर निकिता महेश चव्हाण. आज आपण आयोजित केलेलं जे सर्व रोग निदान उपचार शिबिर आहे, त्यामध्ये आतापर्यंत जवळपास 4786 रुग्णांनी आतापर्यंत आरोग्य तपासणी केलेली आहे आणि जवळपास 917 रुग्णांना आपण इथून रेफर केलेलं आहे. रेफर म्हणजे ज्यांना पुढील उपचार आणि शस्त्रक्रियेची गरज आहे. तर आजच्या शिबिरामध्ये अनेक रुग्णांनी, हजारो रुग्णांनी इथे शिबिराचा लाभ घेतलेला आहे आणि त्यांच्या चेहऱ्यावर जे आपण आता हास्य बघितलेलं आहे, त्याचं एक समाधान आमच्या मनामध्ये एक वेगळंच आहे. भविष्यात सुद्धा असे मोठे आरोग्य शिबिर आम्ही आयोजित करत राहू आणि त्यांचा आशीर्वाद आम्ही घेत राहू. जय हिंद, जय महाराष्ट्र.